चल मित्र, ट्रिपची तयारी करू आपण, निघूया आपण 15 मिनिटात. अरे अरे अरे, ही गाडी चालूच नाही काय? मित्र, तू धक्का मार, कोणाला बोलवायला लागेल, पण इकडे कोणी माणूस नाही. बॉनेट उघडून बघ, बॉनेट. अरे बापरे, हात पण हाताला काय झालं? ओव्हरहीट झाली. कोणाला बोलवायला लागेल. तू एक काम कर भावा, ही गाडी चालव त्या बाजूची, तर कोणाला बोलवतोय. ठीक आहे. तू एक काम कर भावा, झाली ही चालव, ही माझी चालवतोय. काय काय घेऊ?